हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो नागपूर जिल्ह्यातील दहेगाव धानला या ठिकाणी आणि आज शंकरपटाचा दुसरा दिवस आणि खूप मोठ्या संख्येने या दहेगाव धानला या ठिकाणी आज लोकांनी उपस्थिती दर्शवली आहे, तसेच लहान मुलांनी सुद्धा. आणि थोड्या वेळामध्येच या शंकरपटाला समोरच्या धावपट्टीवर ही खेळपट्टी सुरू होणार आहे आणि हा होळीच्या पर्वावर हा शंकरपटाचे आयोजन या धानला दहेगाव या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर चला, श्रीखंडा गावातील ही बैलजोडी कबूतर आणि नंदी ही जोडी आता थोड्याच वेळामध्ये या दहेगाव या पटावरती धावपट्टीवर ही आज जोडी लागल्यानंतर धावपट्टीवर यांचा मुकाबला आज होणार आहे.
हे दोन्ही कारिना विजेतला.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जोड्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि थोड्याच वेळात या सामना आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. खूप मोठ्या संख्येमध्ये आज महिलांनी सुद्धा या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. मॅडम, नाव काय तुमच्या?
माझं नाव भारती संदीप आंबिलडुके आहे. मी सरपंच आहे इथली.
आणि मॅडम, किती वर्ष झाले या शंकरपटाला या दहेगाव या ठिकाणी तुमच्या गावी?
या दहेगावमध्ये 100 वर्षाच्या आधीपासून जे परंपरा चालू आहे पटाची आणि ती आता सुद्धा कायम टिकलेली आहे. आणि खूप चांगल्या याच्यामध्ये पट भरत राहते इथं.
तरी आज कितवा दिवस आहे आज या शंकरपटाला?
आजचा चौथा दिवस.
चौथा दिवस आणि खूप म्हणजे मोठ्या भारी संख्येमध्ये आज या ठिकाणी लोकांनी उपस्थिती दर्शवली आहे. तर तुम्ही सरपंच या नात्यांनी या दहेगाववासियांना काय संबोधाल की येणाऱ्या जी पिढी आहे आपली समोरची, तर त्याबद्दल तुम्ही येणाऱ्या पिढीला शंकरपटाबद्दल काय आवाहन कराल किंवा काय सांगाल त्यांना?
आव्हान म्हणजे असंच करायची आहे की जी शेकडो वर्षापासून आपली परंपरा चालू आहे ते समोर सुद्धा कायमच टिकून ठेवायची आणि जसं आता यावर्षी एवढा होत आहे तर पुढच्या वर्षी अजून चांगल्या प्रकारे झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांची संख्या वाढल्या पाहिजे, अशी ही परंपरा टिकवून ठेवून.
तुमच्या ग्रामपंचायत थ्रू या शंकरपटाला काही योगदान वगैरे नाही आहे का? काही शासनाकडून काही निधी वगैरे?
नाही, शासनाकडून राहत नाही.
तुम्ही आपल्याकडून पर्सनली दिले?
पर्सनली.
हो का? अजून काय सांगाल या शंकरपटाबद्दल?
शंकरपट म्हणजे पुराण्या शेकडो वर्षापासून जी आहे परंपरा ती जपत आहे आणि ही अशीच राहायला पाहिजे. आणि चांगले पण आहे, जसा शेतकऱ्याचा राजा आहे बैल, त्यांच्या पण म्हणजे इथं कार्यक्रम दाखवला जातो. वावरात काम करताना बैलाला दाखवत नाही, पण पटानिमित्त त्यांच्या एक दाखवले जाते, सर्वांना दिसतात.
गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी.
गावकऱ्यांच्या मनोरंजन सुद्धा होतं आणि पाहण्यासाठी अनेक गावातील लोक येत असतात, पाहुणे येतात या निमित्ताने.
हां.
पुष्कळ लोकांचं मनोरंजन होते. सर्व लेडीज बाया वगैरे
छोटे मोठे सर्व.
हां,
सर्व मजा घेतात.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.
तर आपल्यासोबत आहे सुंदरबन येथील एक चिमुकला मुलगा, तो आपल्याला या बैलजोडीबद्दल आपल्याला दोन शब्द सांगणार आहेत. दादा, नाव काय तुझ्या
सक्षम कुशल वैद्य.
आणि कुठून आला तू?
मी पिपरीहून आला.
आणि बैलजोडी आणली आहे का तुझीवाली?
हो.
कोणती बैलजोडी आहे?
हे सिकंदर, हे मेंढी, ते लक्ष्मण.
बोकारावरून आलेली ही सिकंदर. आणि जोडी तुझ्या घरची आहे का बाहेरची आहे?
घरचीच आहे.
घरची. आणि कोण आहे कातकर चालवणार आहे?
कातकर आता आला ना.
हो का?
येत आहे.
तू बंडी वगैरे नेते का घरची मग?
ना.
नाही नेत. शाळेत वगैरे मग कोणत्या वर्गामध्ये आहे?
जातो. पाचवीत.
आणि आज इथं दहेगाव या ठिकाणी कसा काय आला तू म्हणजे बैलजोडी घेऊन?
बैलजोडी घेऊन आता पट भरला म्हणून आलो.
हो का? अजून काय सांगशील या पटाबद्दल?
रोज खारक, बदाम, किसमिस हे खूप असेच बैलाला चारता.
हां हां,
आणि बैल हा कधी मागही राहीन तरी बैल समोर येऊन जिंकून.
म्हणजे तुझी बैलजोडी एकदम मागं राहील तरी पण जिंकते का?
हो.
याच्या अगोदर कुठं गेले आहे का?
हो.
खेळ वगैरे कुठे कुठे झाले खेळ?
आता मी घरी राहतो, माझ्या पप्पा जातो.
पप्पा. आता कोणासोबत आलाय तू इथं?
पप्पासोबत.
पप्पासोबत आलाय का?
लागलीच लाईनीत राहिली.
ठीक आहे दादा. आपल्यासोबत हे लहान मुलं सुद्धा या शंकरपटामध्ये आलेले आहेत.
खूप छान अशा पद्धतीने हा सिग्नल या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि ध्वजसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. ही धावपट्टी सुमारे 1600 ते 1700 फूट ही धावपट्टी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे.
घ्या लवकर लवकर जोडा लावा.
खूप भारी संख्येमध्ये आज शंकरपट पाहण्याकरता लोकांनी खूप गर्दी केलेली आहे. भाऊ, नाव काय तुमच्याला?
कपिल वानखेडे.
कुठून आले?
झुल्लर.
आणि जोडी आणले का तुम्ही?
हो, तीन बैल, तीन, दोन, तीन, पाच बैल आहेत.
मग काय सेटिंग वगैरे काही लागली का?
नाही ना. नाही. विचारलं दोघा तिघाला तर दोघं तिघही सोबती नाही म्हणतात. म्हणलं कशी बक्षिसाव खेळून बा, एक रुपया काय आम्ही लावत नाही, तर खेळून बा म्हटलं आम्ही बी, तर भाऊसाहेब बी नाही म्हणते. तेवढ्या दुरून आलं तर आमच्या कशी होऊन जाय मग म्हणलं, भाडाच निघून बा म्हटलं नाही काही तर. तर दादा लोक बी नाही म्हणते.
तर हा किती दिवसाच्या पट आहे, काही माहीत वगैरे आहे का काही?
हा पट आहे 30 तारखेमध्ये.
30 तारखेपर्यंत. आणि आज पहिल्यांदा आले का तुम्ही?
हा, पहिल्यांदा.
तरी मग काही दुसरे जोडीवाले यांनी काही
नाही नाही, काही रिस्पॉन्स केलं, कोणी रिस्पॉन्स नाही दिला.
म्हणजे तुमची टॉपची जोडी असेल असा
नाही नाही नाही, टॉपची की नाही, टॉपची की नाही. याय ना, या भाऊ लोकांनी सगळ्यांनी पाहिले आमचे बैल. आमची बैल खूप दूरची नाहीत, मोदाच.
आणि या पटाची काही खासियत वगैरे आहे, काही सांगा त्याच्याबद्दल.
खासियत म्हटलं तर हेच आपले सिग्नलवर जे जे जिकडं सिग्नल पडेल तिकडं विजय देईल.
पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये हा शंकरपट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
दुबई दुबई जा रहा हूँ.
धावपट्टीवर बैलजोडी जाताना आणि ही रेवराल वर्सेस चेडी. आता हा सामना आपल्याला थोड्याच वेळात पाहण्यास मिळणार आहे. दुसरी जोडीसुद्धा या ठिकाणी धावपट्टीवर उपस्थित झालेली आहे आणि थोड्याच वेळात हा सामना आता रंगणार आहे. धावपट्टीवर जोडी जाताना झेंडा मास्टर झेंडा दानीवरून घेऊन जाताना, सिंगल चेक करताना मान्यवर आणि दर्शक लोक सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये. झेंडा मास्टर झेंडा हलवताना आणि आता थोड्याच वेळामध्ये काही सेकंदानंतरच हा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जोडी ही सुटलेली आहे. खूप जोरदार हा सामना आपल्याला आज पाहण्यास मिळणार आहे. हा सामना खूप अटीतटीचा सामना आहे आणि खूप जोरदार हा सामना आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. रेवरालची ही जोडी या ठिकाणी जिंकलेली आहे आणि खूप लोकांच्या उत्साहामध्ये हा सामना या ठिकाणी आज आपल्याला पाहण्यास मिळाला.
दादा, नाव काय तुमच्या?
नाव आहे दीपक मदनकर, रेवराल.
आणि आज तुमची जोडी ही आज खूप अटाटटीच्या याच्यामध्ये खूप समोर जिंकली, तर त्याच्या श्रेय तुम्ही कोणाला देणार आहे आज?
आज आम्ही आपल्या वासराला देणार आहोत, कारण की आमच्या वासरू बहुत मूल्यवान मूल्यवान आहे. 10 खेळ झालेले आहेत, त्यामध्ये एक खेळ फक्त हारलेला आहे तो वासरू. आणि आमच्या तो दावणीचा एक चंद्रा ग्रुप म्हणून सैन्य, त्याच्या नावाने आमच्यावाला ग्रुप बनला आहे.
तुमच्या ग्रुपचे नाव चंद्रा ग्रुप आहे?
चंद्रा ग्रुप आहे रेवराल.
आणि कुठे कुठे तुम्ही याच्या अगोदर खेळ खेळण्याकरता गेले तुम्ही?
त्याच्या अगोदर आम्ही खूप खेळ खेळले त्याच्यावाले. आज 10वा खेळ जिंकलेला आहे तो वासरू.
आणि आज वासरांना तुम्ही काय म्हणजे आज त्यांनी जी आज जोडी जिंकलेली आहे, तर वासरांना तुम्ही आज काय खाऊ वगैरे घालणार आहात त्यांना आज?
नाही नाही, आमची जे डेलीची खुराक राहते चंदी, ते चंदी देऊ आम्ही, दूध आणि कणकीचे उंडे.
पण आज तर ते आज सामना जिंकलेला आहे, तर काही नवीन पाहिजे ना, जसं आपण एखादा सामना वगैरे.
नवीन म्हणजे गोड म्हणून जिलेबी त्यांना.
जेलेबी देणार आहात तुम्ही. आज तुमच्या रेवराल या ठिकाणी आज उत्सव तुम्ही आज मनवणार आहात?
नाही, रेवराल नाही, इथंच पटातच.
पटातच मनवणार आहे.
पटातच.
गावी?
गावी नाही, गावी नाही.
गावी.
रेवरालच.
ठीक आहे सर, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे.
खूप छान असा अटाटटीचा सामना आज या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळाला आहे आणि यामध्ये रेवराल ही जोडी आज या ठिकाणी जिंकलेली आहे. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.